ओम शांती. आजची मुरली आहे 7/3/2025. आजच्या मुरलीचे महावाक्य आहेत, बाबा म्हणतात, माझ्या गोड मुलांनो, हा अनादी आणि अविनाशी ड्रामा बनलेला आहे. याच्यामध्ये प्रत्येक सीन जी आहे ती पास होत आहे. हर 5000 वर्षाच्या नंतर हा ड्रामा हुबेहूब रिपीट होत आहे. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा आणि ह्या गोष्टीला एकच शब्द यूज करा, नथिंग न्यू. जे झालेलं आहे ते खूप चांगलं होतं, जे होत आहे ते पण चांगलंच आहे आणि जे पुढे होणार आहे ते तर याहीपेक्षा खूप चांगलं होणार आहे. ही गोष्ट आपल्याला नेहमी आतून निश्चिंत बनवत असते. दुसरं बाबा सांगतात की ही जी दुनिया आहे ही तमोप्रधान बनलेली आहे आणि अशा अवस्थेला पोचलेली आहे की ती तमोप्रधानतेचाही अंत चालू आहे. तर ही स्टेज ओळखायची असेल तर बाबा सांगतात त्याचे दृश्य तुमच्या डोळ्यासमोर कोणकोणते येऊ शकतात. तर बाबा सांगतात तुम्ही हे समजू शकता की आत्ता सध्याच्या काळामध्ये अनेक उपद्रव घडत आहे. बघा, छोटे छोटे मुलं देखील चोर दरोडेखोर बनत आहे. दुसरं बाबा सांगतात की जगामध्ये खूप संख्या वाढलेली आहे. घराघरामध्ये मारामारी, लढाई, झगडा, ताण तणाव, मनमुटाव ह्या सर्व गोष्टी होत आहेत. शिक्षणाने आजचे विद्यार्थी खूप डिग्रीवान होत आहे, परंतु नोकऱ्या नाही आहे, दिशा नाही आहे आणि म्हणून घराघरामध्ये आज आत्महत्या देखील होत आहे. यामुळे घराघरातलं वातावरण तणावग्रस्त झालेलं आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये धर्मसत्ता असू द्या, राज्यसत्ता असू द्या, समाजसत्ता असू द्या, प्रत्येक सत्तेचं जे सिंहासन आहे हे हलत आहे. हलचलमध्ये आल्यामुळे कुणाच्याही जीवनामध्ये स्थिरता राहिलेली नाही आहे. आणि मग बाबा यावरती आपल्याला सांगतात की मुलांनो, तुम्हाला ह्या गोष्टीचा विश्वास असला पाहिजे की बाबांनी मला ऑलमायटी अथॉरिटी बनवलेलं आहे. बाबांनी सर्व गोष्टींचं मला ज्ञान देऊन मास्टर त्रिकालदर्शी बनवलेलं आहे, मास्टर त्रिलोकीनाथ बनवलेलं आहे. बाबा नॉलेजफुल आहे तर आपण मुलंसुद्धा नॉलेजफुल आहोत.
परंतु बाबा सांगतात की तुम्हाला ह्या ड्राम्याकडे बघत असताना किंवा ड्राम्याच्या पटरीवर चालत असताना तुम्हाला हे बुद्धीमध्ये ठेवणं खूप खूप गरजेचं आहे की यामध्ये नवीन काहीच नाही आहे. जे होत आहे ते प्रत्येक कल्पामध्ये झालेलं आहे आणि आजही ते होत आहे. दुसरं बाबा सांगतात की तुम्हाला हे बुद्धीमध्ये ठेवा की आम्ही बाबांचे खूप लाडके मुलं आहोत, प्रेमळ आहोत. बाबांनी आम्हाला पूर्ण कल्पामधून, पूर्ण विश्वामधून निवडलेलं आहे, तर आम्ही किती बाबांचे लवली मुलं आहोत. मग बाबा आपल्याला हे लक्ष आणून देतात की मुलांनो, कधीही लोण पाणी होता कामा नये. आपसा आपसामध्ये तुमची लढाई, झगडा, भांडण, तंटन कधीही होता कामा नये. बाबा जर आपल्याला सर्वांना सुधरवायला आलेले आहे तर आपण अशिक्षित आहोत असं काम कधीही केलं नाही पाहिजे. दुसरं बाबा सांगतात, बाबा गुणांचा, पवित्रताचा, शक्तींचा, सुखाचा सागर आहे, तर आपण पण त्यांची मुलं बाबांच्या समान बनलं पाहिजे. घरामध्ये आपला व्यवहार प्रेमळ असला पाहिजे. प्रत्येकाबरोबर आपला व्यवहार हा सरळ असला पाहिजे. आपली वाणी देखील मधुर असली पाहिजे. आपल्या व्यवहारामध्ये सत्यता सामावलेली असली पाहिजे आणि आपलं कर्म असलं पाहिजे की आपल्या कर्मातून आपल्या बाबांची कुठेही विटंबना, कुठेही निंदा होता कामा नये. बाबा सांगतात तुमची चालचलनच बाबांची प्रत्यक्षता करू शकते. दुसरं बाबा सांगतात की बाप आणि प्राप्ती ह्या दोन्ही गोष्टींना बुद्धीमध्ये ठेवलं तर तुमचा उमंग आणि उल्हास हा कायम राहील. त्यासाठी बाबा सांगतात तुमच्याकडे एक विशेष गुण आहे, तर तो म्हणजे आहे हिंमत. कुठेही गेलात तर तुमची हिंमत कमी होता कामा नये. तुमचा सर्व प्राप्तींचा स्रोत हा बाबा आहे. बाबा परमधामामध्ये बसून देखील साकार सृष्टीमध्ये सर्व प्राप्तींची अनुभूती करण्यासाठी बाबा मुलांना मदत करत आहे. आणि मग बाबा सांगतात की ज्यावेळेस तुम्हाला प्राप्ती अनुभव करायची आहे त्यावेळेस तुमच्याकडे जो हिंमतीचा गुण आहे हा कधीही डावाडोल झाला नाही पाहिजे. कारण माया नेहमी आपल्याला आतून कमजोर करत असते. आपल्या बुद्धीचा जो विवेक आहे तो विवेक ती घालवत असते, म्हणजे अविश्वसनीय प्राप्त करत असते. ज्यावेळेस आपली हिंमत डावाडोल होते त्यावेळेस आपला उमंग उत्साह कमी होतो, आपला आनंद कमी होतो, आपल्या पुरुषार्थामध्ये जी तीव्रता आहे ती कमी होते आणि आपण प्राप्तीपासून वंचित राहतो. तर आपला एक पाऊल हिमतीचा आणि बाबांची हजार पावलं मदतीचा हा अनुभव आपल्याला नेहमी होऊ शकतो. बाबा सांगतात, जर माया तुमच्यासमोर जरी आली तरी तुमच्या बुद्धीमध्ये चंचलता येता कामा नये, अस्थिरता होता कामा नये. हे तुम्ही नेहमी बुद्धीमध्ये ठेवा की बाबा माझा कल्पकल्पांसाठी विजय हा करून देत असतात. दुसरं बाबा सांगतात की मुलांनो, कोणत्याही प्रकारची सेवा तुम्हालाही असंतुष्ट करणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. आणि आपण सर्वजण समजतो आणि ओळखतो की सेवेच्या फील्डमध्ये जात असताना बऱ्याच वेळा सेवा ही आपल्याला नाराज करत असते. मग मान, शान, स्थान किंवा रिस्पेक्ट, रिगार्ड, मला पुढे केलं नाही, मला मान दिला नाही, ह्या गोष्टींमध्ये आल्यानंतर आपण बऱ्याच वेळा आपली सेवा आपल्याला सुख देत नाही. तर ह्या सर्व गोष्टींपासून जर दूर राहिलो आणि बाबांची सेवा मला करायची आहे असं जर आपण समजलो तर ती सेवा आपल्याला सुख पण देईल, त्या सेवेमध्ये आपण संतुष्ट पण राहू आणि ती सेवा इतरांना सुद्धा सुख देण्यासाठी निमित्त बनू शकेल. ओम शांती.